नमस्कार मंडळी, दसऱ्याच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज आहे उपवास सोडायचा दिवस. अकराव्या दिवशी उपवास सोडत आहे मी आणि आज मी उपवास सोडवण्यासाठी आणि दसऱ्यासाठी मी आज बनवत आहे पुरणपोळी, कटाची आमटी. तर आता मी मसाला भाजून घेतला आहे, कांदा, आलं लसूण आणि खोबऱ्याचा. तर इथे मी पुरणाची जी डाळ असते तीसुद्धा शिजायला लावलेली आहे इन्स्टा पॉटमध्ये आणि त्याच्यात खूप चांगल्या प्रकारे एकसारखी शिजून निघते डाळ. तर मसाला चांगला परतून झालेला आहे आणि तो थोड्या वेळात थंड झाल्यावर मी वाटून घेईल. तर डाळ पण आता शिजलेली आहे आणि पंधरा मिनटातच याच्यात शिजून निघते आणि एकसारखी शिजते. तर इथे बघा डाळ शिजलेली आहे. आता मी त्या पुरण तयार करायला घेणार आहे आणि पुरणसुद्धा माझं रेडी झालेलं आहे. पुरण एकदम छान झालं होतं, मस्त झालं होतं. तर त्याच्यानंतर मी गरम गरमच पुरण वाटून घेतलं आणि त्यानंतर चपातीची कणिकसुद्धा मळून ठेवली. तर पुरण खूप छान असं मऊसर झालं होतं. त्यानंतर कटाची आमटी त्याची तयारी करून घेतली. मसाला जो वाटलेला होता तोच मसाले टाकून छान असा तेलामध्ये परतून घेतला. तर जो जेवढा आपण परतू तेलामध्ये तेवढी छान तरी येते. तर हा मसाला वाटलेला तो टाकला मी आणि थोडंसं पाणी टाकून टाकून त्याला असं चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं, म्हणजे छान तरी येते. तर कटाची आमटी झाली आणि त्यानंतर मी भजी तयार करण्यासाठी घेतलेले आहे. त्याच्यामध्ये कांदा, पालक, तर पालकाचे भजी मला खूप आवडतात, तर तेच आता मी करायला घेत आहे. आणि इथे आमटीसुद्धा उकळायला आता मी ठेवलेली आहे. त्यात चवीनुसार मीठ आणि सगळं अशी घट्टसर अशी मी मस्त आमटीसुद्धा रेडी केलेली आहे. तर इथे भज्यांचं पीठ रेडी आहे. आमटीला तर उकळी येतच आहे, तोपर्यंत मी पुरणपोळी तयार करून घेत आहे. आता छान पुरण तयार झालं होतं आणि कणिकसुद्धा एकदम मस्त भिजलेली होती, त्यामुळे पो पोळ्या अजिबात फुटत नव्हत्या. आणि मला एवढं छान वाटलं की आज पोळ्या एवढ्या मस्त येत होत्या ना की एकदम पटपट एका बाजूने पण पुरणपोळी फुटलेली नव्हती, एक पण पुरणपोळी फुटली नाही. तर मी पाच सहा पुरणपोळ्या केल्या आणि मस्त अशी पुरणपोळी लाटून घेतली आणि एकदम मऊ अशा पुरणपोळ्या केल्या होत्या की त्याचा बोलतात की आपण जर दुधात टाकली तर विरघळली पाहिजे लगेच, तर अशा पुरणपोळ्या झाल्या होत्या आणि मस्त अशी टुम्म फुगलेली पुरणपोळी मी तयार केली आहे. तर अशा एका पाठोपाठ एक पाच सहा अशा पुरणपोळ्या केल्या. श्रीकांतला जास्त आवडत नाही पण त्यांनी पण आज आवडीने खाल्ली.
तर मस्त अशी पुरणपोळी रेडी केली आणि त्यानंतर नैवेद्यसुद्धा मला देवांना तयार करायचे होते, ती नैवेद्य केले आणि आमटीला ऑलमोस्ट उकळी आलेली आहे, पण त्याला मी छो छोट्याशा गॅसवर मी ठेवलेलं आहे उकळण्यासाठी, म्हणजे थोडीशी अजून घट्ट होईल. आणि एवढ्या पुरणपोळ्या मस्त रेडी झालेल्या आहेत. त्यानंतर कटाची आमटीसुद्धा तुम्ही बघून घ्या, एकदम छान असे तयार झालेली आहे. त्यानंतर मी भजी काढून घेतले. तर भजीसुद्धा तयार झाले आणि इथे तुम्हाला माहीतच आहे आपट्याची पाणी इथे काही मिळत नाही आणि इथे कोणी जवळ जास्त आमच्याजवळ मराठी लोकं पण राहत नाही, तर त्यांना द्यायला. तर भजीसुद्धा मस्त तयार झाले. त्यानंतर नैवेद्य मी रेडी केले आणि जेवणाचं जे ताट होतं नैवेद्याचं ते सुद्धा रेडी केलं. मस्त असे भजी भात पण रेडी झालेला होता, आमटी आणि कुरडयांचा चुरा होता माझ्याकडे, तो मी तळला आणि मस्त अशी पोळी. तर हे आपलं ताट रेडी आहे उपवास सोडण्यासाठी, कारण की मला तर खूप इच्छा झाली होती की मी कधी खाईल. तर तुळशीलासुद्धा आमच्या बाहेर नैवेद्य दाखवला, देवाला दाखवला.
माझं सगळं आवरलं आहे, साडीसुद्धा आता मी नेसली आहे आणि सगळं आवरून झालं, स्वयंपाक सगळा रेडी झाला. मी तीन नैवेद्य बनवले आणि छान असं देवाची पूजासुद्धा केली, देवाला नैवेद्य दाखवला, तुळशीलासुद्धा नैवेद्य दाखवला. तर आता बाहेर अवजारांची पूजा करून तिथेसुद्धा नैवेद्य दाखवतो. आमच्याकडे खूप अवजार आहेत, पण जेवढी आम्ही पॉसिबल होईल तेवढी आम्ही थोडीशी बाहेर काढू आणि त्यांची पूजा करू. तर चला बाहेर जाऊयात आता. तर आम्ही सगळे रेडी झालोत, जयसुद्धा रेडी झाला आहे. हो ना जय, हाय कर. तू रेडी झालाय? आता आपल्याला बप्पा करायचा आहे ना, बप्पा करायचा आहे आपल्याला, बाहेर जायचं, पूजा करायची अवजारांची. तर आम्ही सगळे रेडी झालो होतो. आता श्रीकांत पण येत आहेत, ते थोडं बाहेर गेले होते ऑफिसच्या कामानिमित्त. तर आता झालं आहे आवरून सगळं, तर आता मी बाहेर पूजा करू. जानकीला पण आम्ही नवीन इयरिंग्स घातले तिच्या आजीने आणलेले आणि पैंजण पण घातले तिला नवीन, दसऱ्याच्या निमित्ताने तिला घातलंय. हे बघा आमच्या जानकीचे इयरिंग्स बघा, छोटी छोटी छोटे आणि क्यूट दिसत आहेत ना आमच्या जानूला. मस्त अशी झेंडूची फुलं आहेत बघा, हे पण छोटी छोटी आहेत इकडे आणि सदाफुलीची तर आहेतच आहे आमच्याकडे. तर झेंडूची फुलं घेऊन आली आहे आणि सगळे श्रीकांतने टूल्स काढून ठेवलेत, आता त्यांची पूजा करणार आहोत. अजून थोडेसे काढतायत श्रीकांत.
Help.
अरे
हाय.
हाय. अच्छा म्याव कुठे आहे, कुठे आहे म्याव? तर पूजा करतो आणि श्रीकांत नारळ पण घेऊन आलेत ऑफिसवरून येताना शॉपमधून, तर ते लवकर निघाले. म्हटलं मग त्यानंतर आम्ही पूजा करतो आणि मग जातो. जानकी तिच्या गाडीमध्ये जाऊन बसली आहे, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते, तिला खूप आवडते ती गाडी. हां जय, हे बघा आमची जानकी. काल पिल्लू येते बसता तुला, आलं बसता?
अच्छा, तू चालवते पण चालवते तू.
श्रीकांत इथे आता सगळ्या अवजारांची पूजा करून घेत आहे आणि तिथे जयसुद्धा अगरबत्ती घेऊन बसलेला आहे. तो सुद्धा पप्पा जसं करतील तसं करत आहे.
ह्या बघा, ह्या मॅडमला उचलायचंय.
श्रीकांत सगळ्या अवजारांना हळदी कुंकू लावत होते, तर तो पण तसंच करत होता. आणि जानकी सगळे अवजारं ओढून घेत होती.
जय पण पप्पासारखं करते फॉलो, है ना जय?
आणि जयचं जे आवडीचं टूल होतं ते म्हणजे हॅमर आणि एक छोटासा स्क्रूड्रायव्हर त्याच्यासाठी त्यांनी घेऊन ठेवलेला होता. तो तो पण त्याने पूजा केली श्रीकांतने, त्यांच्यासाठी तो त्याच्यासाठी तो आणला आणि त्याने सुद्धा त्याची पूजा केली. त्याला फुलं वाहिली. त्याला श श्रीकांत शिकवत होते की असं असं हळदी कुंकू लावायचं, त्यानंतर त्याच्यावरती फुलं टाकायचं आणि त्याची आरती करायची. तर तो तेच करत होता आणि माझ्यासोबत पण तो बघून तेच करत होता. जानकी पण मध्ये मध्ये तिचं चाललं होतं, ती सगळं पूर्ण गार्डनमध्ये फिरत होती. त्यानंतर श्रीकांतने नारळ फोडला,
ये बघ, वाव.
आता गाडीची पूजा करायची आहे.
गाडीची पूजा केली. तर तुम्हाला आजचा आमचा हा दसऱ्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओत.